परळी वैजनाथ येथील वीट दिग्रस मध्ये उपलब्ध. अत्यंत ठणक व मजबूत बांधकामास दर्जेदार व देखणी साईज. तीन चार नऊ परळी वैजनाथ येथील सुप्रसिद्ध बांधकाम वीट दिग्रस येथे मिळण्याचे एकमेव ठिकाण, आर्णी बायपास रोड, दिग्रस. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट तेवीस तीस त्र्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या भाजी विक्रेत्याचा मुलगा झाला वैज्ञानिक. वैभव राजेश चिरडे यांचे सर्व स्तरावरून होत आहे अभिनंदन. दिग्रस शहरातील बापूनगर येथे वास्तव्यात असलेले व छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मानोरा चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याकडे जुन्या पूजा गेस्ट हाऊस समोरील भाजी विक्रेता असलेले राजेश चिरडे यांचा मुलगा वैभव चिरडे हा वैज्ञानिक झाला आहे. वैभव चिरडे याची Research Scientist, Central Government of India या पदी नियुक्ती झाल्याने त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. वैभव चिरडे यांचे पाचवी ते बारावीचे शिक्षण दिनबाई विद्यालय दिग्रस येथे झाले. विशेष म्हणजे दहावी व बारावी मध्ये वैभवला दिग्रस तालुक्यामधून सर्वात जास्त गुण मिळाले. बारावी नंतर जळगाव, महाराष्ट्र येथे चार वर्षाचे शिक्षण गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये झाले. त्यापुढील एम टेकचे शिक्षण National Institute of Technology, Kerala येथे झाले. रक्षा अनुसंधान एवं विकास संघटन, रक्षा मंत्रालय येथे Research Scientist, Central Government of India या पदावर सध्या वैभव राजेश चिरडे कार्यरत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.